नमस्कार मंडळी, Classic Kalakari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, वर्षा ऋतू सुरू झालेला आहे आणि यामध्ये आपण भरपूर सहलींचं आयोजन करतो. वेगवेगळ्या ठिकाणी आपण सहलीला जातो, नदींवर, धबधब्यांवर किंवा असे पिकनिक स्पॉट असतात तिथे आपण अ, सहलीला जातो. पण अ, आपण जेव्हा सहलीला जातो तेव्हा आपण तिथे वे- योग्य प्रकारची काळजी घेऊन जातो का? कारण आता आपण सध्या न्यूज चॅनलवर इतके अपघातांचे व्हिडिओज पाहिलेले आहेत की जे आपल्या ध्यानीमनी पण नसतात, पण आपल्या नातेवाईकांसोबत, आपल्या फ्रेंड सर्कलबरोबर होऊ शकतात. तर अ, मला याच विषयावर थोडंसं बोलायचं आहे की जेव्हा आपण अ, एखाद्या ठिकाणी सहलीला जातो तेव्हा तिथे आपण आपली प्रॉपर काळजी घेऊन जायला पाहिजे. जसे की समजा आपण फॅमिलीसोबत जातोय, फ्रेंडसोबत जातोय, तर आपल्या ग्रुपबरोबर एक जाडसर दोरखंड हवा की ज्या दोरखंडाला आपण मध्ये मध्ये गाठी मारलेल्या हव्या, जेणेकरून काही अपघाताचा प्रसंग झालाच तर आपण ती दोरखंड टाकून त्या माणसाचा जीव वाचवू शकतो. आपल्या फॅमिलीसोबत जरी नाही झालं तरी असे कॉलेज गोईंग कितीतरी मुलं मुली असतात की जे बिनधास्तपणे अशा ठिकाणी जातात, वावरतात, मग त्यामुळे पडतात, झडतात, त्यांचा काहीतरी अपघात होऊ शकतो. तर अशा ठिकाणी आपल्याकडे असलेल्या गोष्टींचा त्यांना उपयोग होऊ शकतो. तसंच आपल्याकडे प्रथमोपचाराची काही साहित्य हवे, काही खाण्याचे साहित्य हवे, कारण मागच्याच वर्षी आपण बघितलं की हरिश्चंद्रगडावर अशीच एक घटना घडली की जिथे त्यांना अपुऱ्या अन्न खाद्य नसल्यामुळे त्यांना रात्र तशीच काढावी लागली, त्यांच्या मदतीलाही कोणी आलं नाही. तसेच आपण एखाद्या ठिकाणी अ, जातो तेव्हा आपण ज्या चप्पल किंवा शूज यूज करतो त्याला प्रॉपर आपण ग्रीप असलेल्या गोष्टी लावाव्या, घ्याव्या किंवा ग्रीप असलेले सँडल किंवा शूज घ्यावे, जेणेकरून आपल्याला चढताना किंवा उतरताना ते स्लिप होणार नाही, आपण घसरणार नाही, याची दक्षता घेता येईल. त्याचप्रमाणे अशा अनेक काही गोष्टी आहेत, जसं की आपण ती ज्या ठिकाणी जातो तिथे जर एखाद्या गाईडचा नंबर आपल्याला माहीत असेल तर तो गाईड घ्यावा, कारण त्यांना तिथली छोटी छोटी गोष्ट माहिती असते. तसेच आपण एखाद्या ठिकाणी जातो तेव्हा आधीच आपल्याला बोर्डवर दिसतं की इथे इथे धोका आहे आणि इथे इथे जर काही अपघात झाला तर आपण त्यांना तिथे संपर्क साधावा. पण आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो आणि अ, दुर्लक्ष करून पुढे जातो. मग जेव्हा अशी आपत्कालीन परिस्थिती येते तेव्हा आपल्याला कुठल्याही संपर्काची साधनं नसतात, आपले नातेवाईकसुद्धा दूर असतात. मग अशा वेळी या सगळ्यांचा विचार करूनच आपण आपल्या सहलीचा आनंद घ्यावा. पावसात कोणी फिरू नये असं माझं म्हणणं नाही आहे, त्या पावसाचा सुद्धा खूप आनंद घ्या, पण ते घेताना तेवढीच आपल्या मुलांची, आपल्या आजूबाजूला वावरणाऱ्या माणसांची सुद्धा तेवढीच काळजी घ्या.
हे यंदाच्या पावसाळ्यात व्हायरल झालेले व्हिडिओज बघा. निष्काळजीपणा आणि बारीक लक्ष नसणे तसेच आवश्यक वस्तू सोबत नसणे यामुळे हे असे वाईट प्रसंग घडतात आणि पर्यटकांना, ट्रेकर्सना आपल्या जीवाला मुकावे लागते. वाईट याचे वाटते की लहान मुलांनासुद्धा मोठ्यांचा निष्काळजीपणा भोगावा लागतो.
या व्हिडिओमध्ये बघा, काही तरुण धबधब्याकडे जात आहेत, पण नंतर त्यांच्या लक्षात येतं की धबधब्याचं पाणी अचानकपणे वाढू लागलंय. मग लगेच तिथे अगोदरपासून उभ्या असलेल्या लोकांची धावपळ सुरू झाली. अशा वेळी तिथून लगेच काढता पाय घेणं महत्त्वाचं. तुम्ही नीट बघा, लोक पळत असूनही काही जण या आशेने उभे आहेत की जास्त काही होणार नाही, पण मित्रांनो, यात देखील तरुण वाहून गेले आणि मरण पावले. डोंगर प्रदेशात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला की अचानक पाण्याचा मोठा प्रवाह खाली वाहत येतो. खाली रानावनात फिरत असलेल्या पर्यटकांना, ट्रेकर्सना यांची कल्पना नसते, पण अचानक पाण्याचा प्रवाह वाढला तर काय करायचे याची पूर्वनियोजित तयारी केलेली असावी. एखाद्या ठिकाणी पाणी वाढतंय तर तिथून सरळ लांब सुरक्षित ठिकाणी जाणं केव्हाही चांगलं. मोबाईल रील्ससाठी आपला जीव कधीच धोक्यात घालू नका. ही तरुणी बघा, इंस्टाग्रामवर प्रसिद्ध असलेली आणि पेशाने सी ए असलेली ही सुशिक्षित तरुणी. नाव aanvi kamdar. Tours, travel, tourism यातील चांगल्या चांगल्या रील्स आणि माहिती देणारी आणि तेवढीच सुरक्षेची काळजी घ्या म्हणून सांगणारी एक जागरूक तरुणी. सर्व प्रकारची काळजी घेणारी ही मुंबईची मुलगी आताच आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी माणगावच्या कुंभे धबधब्याजवळ एका निमुळत्या शिखरावरून घसरली आणि थेट तीनशे ते साडेतीनशे फूट खोल दरीत पडली आणि स्वतःचा जीव गमावून बसली. एरवी सुरक्षेच्या बाबतीत सगळी काळजी घेणारी ही मुलगी अशी पडलीच कशी? मित्रांनो, आपण काळजी घेत असलो तरी पण कधी कधी वेळ वाईट असते. तुमची छोटीशी चूक तुमचा जीव घेऊ शकते. टुरिझमच्या बाबतीत चांगलं मार्गदर्शन करणाऱ्या या तरुणीचा अकाउंट तुम्ही इंस्टाग्रामवर aanvi kamdar असे नाव सर्च करून पाहू शकता.
सागर, मुवमेंट आहे का?
तुझा तुझा मी येतो खाली.
तू जातो खाली.
अरे, आपल्याला डिफेक्ट झाले, लवकर यायचंय. तो हे दे, stretcher stretcher.
हे डिटेक्ट झालंय. Suraj, Suraj, right side, right side. तू तीन नंबरला आहे. हा लास्टला येईल, त्याच्या पुढे मी येईल. हा.
त्याचे लॉक आहेत का सगळे बघ, सगळे लॉक आहेत का?
घे इकडे.
निसर्ग असा असतो की तो आपल्याला भरभरून देतो, पण तेवढंच तो आपल्याकडून घेण्याची ताकदही ठेवतो. हल्लीच व्हॉट्सॲपवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, प्रत्येक सोशल मीडियावर तुम्ही अनेक व्हिडिओज व्हायरल होताना पाहिले. त्याच्यात सेकंदा सेकंदाला पाणी वाढून अनेक माणसांचे जीव गेलेत, काही पाण्यात अडकली आहेत, काहींचे मृतदेह सापडलेत, काहींचे सापडले नाही. असे जीव घेण्या गोष्टी या एका आपल्या चुकीमुळे होतात. त्याच्यामुळे कधीही तुम्ही धबधब्यांच्या ठिकाणी किंवा नदीच्या ठिकाणी जेव्हा पावसाच्या दिवसात पिकनिकसाठी जातात तेव्हा आपल्या पायाशी पाणी असतं, आपण आपल्या मुलाबाळांसोबत, मित्रपरिवारासोबत खेळत असतो. पण अचानक पाण्याचा जोर थोडा थोडा वाढू लागला की तिथून निघून जाणे हेच अगदी योग्य पर्याय आहे. कारण की आपण जराही वेळ दवडला तर सेकंदाभरात पाणी वाढून आपल्या जीवाशी ते खेळू शकतं. त्यामुळे कधीही अशी चूक करू नका. पाणी वाढताना तुम्हाला दिसत असेल तर तिथून निघून जा, कुठल्याही क्षणाचा विचार करू नका. आणि यामुळे अनेकांचे जीव गेलेत, अनेक जण आपल्या मुलांसाठी मुकले, काही वडिलांसाठी मुकले. अशी वेळ कोणावरही येऊ नये आणि अशा दुर्घटना घटू नये किंवा असे दुर्दैवी प्रसंग कोणावर येऊ नये यासाठी शक्यतो पावसाचा आनंद घेता घेता आपले स्वतःचीही काळजी घ्या, अशी मला तुम्हा सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. आणि निसर्गाचा आदर मात्र नक्की करा. आणि आणखी महत्त्वाचं म्हणजे आपण ज्या गडकिल्ल्यांवर, धबधब्यांवर आपण जाणार असणार, म्हणजे ट्रेकिंगसाठी म्हणा किंवा सहलीसाठी म्हणा आपण जाणार, तेव्हा आपण कुठल्या ट्रेनने जाणार की आपण प्रायव्हेट व्हेकलने जाणार, ते किती वाजता जाणार आहे, परत आपल्याला जर ट्रेनने यायचं असेल तर त्याचा रिटर्नचा टाईम काय आहे, या सगळ्याचं एक वेळापत्रक आपण बनवायला पाहिजे. तसंच दुर्गांवर, किल्ल्यांवर, गडांवर आपण फिरताना आपल्याला त्याला किती चढायला वेळ लागणार आहे, खाली उतरायला किती वेळ लागणार आहे, याचंही एक वेळापत्रक बनवून घेतलं पाहिजे. कारण अंदाजे करून आपल्याला काही साध्य होणार नाही. परत आपण दुर्गांवर किंवा गडांवर चढताना खाली दुकानं असतात किंवा लोकांची वस्ती असते, त्याच्यातल्या काही लोकांची किंवा दुकानदारांचे नंबर घेऊन ठेवावे, जेणेकरून आपल्याला गडावर किंवा किल्ल्यांवर काही प्रॉब्लेम झाला तर आपल्याला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करता येईल. त्यानंतर आपल्यासोबत किती महिला आहेत, किती पुरुष आहेत, किती मुलं आहेत आणि ते असलेल्यांमध्ये आपण किती जणांचे नंबर आपल्याकडे आहेत, किती जणांचे नाही आहेत, परत ते सगळे घेऊन ठेवायला पाहिजे. आणि परत आपले आई वडील किंवा आपल्या घरातले परिवारातली माणसं किंवा इकड इतर आपल्या विश्वासातली जी लोकं आहेत त्यांना त्या गोष्टीचं एक सांगून ठेवायला पाहिजे की आम्ही ह्या गाडीने इथे जाणार आहे, आम्हाला यायला इतका वेळ लागेल, आम्ही या ठिकाणी जाणार आहोत, याची कल्पना देऊन ठेवावी. आणि आपल्याबरोबर असणाऱ्या पाच सहा लोकांचा तरी नंबर त्यांना देऊन ठेवावा, जेणेकरून काही आपत्कालीन परिस्थिती ओढावली किंवा आपल्याला यायला उशीर झाला तर ते आपल्याला संपर्क साधू शकतील. आज असं न सांगता, हे स्पेशली टीनेजर मुलांसाठी किंवा कॉलेज मुलांसाठी आहे की तुम्ही न सांगता खोटं सांगून घरातनं जेव्हा अशा ट्रेकिंगला किंवा अशा धबधब्यांच्या ठिकाणी जातात आणि मग असे अपघात होतात तर तुम्हाला संपर्क साधायला आईवडिलांना कुठलंही साधन उरत नाही. मग या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही विचार करा आणि आपल्या आईवडिलांना किंवा परिवारातल्यांना विश्वासात घेऊन या सगळ्या गोष्टी सांगूनच घराच्या बाहेर पडा आणि स्वतःची काळजी घ्या.
आणि शेवटी मला हेच सांगायचं आहे की तुमची सुरक्षितता खूप महत्त्वाची आहे आणि ते करताना तुम्ही खर्चाचा अजिबात विचार करू नये, हयगय तर बिलकुल करू नये, कारण आपण जिथे जाणार तिथे आपली काळजी घ्यायला दुसरं कोणीही नसणार, त्यामुळे आपली काळजी आपल्यालाच घेणं आहे. आणि स्पेशली ट्रेकिंगवाल्यांसाठी एक सांगते, तुम्ही जर ट्रेकिंगला जाणार असाल, तुमचं नियोजन झालेलं असेल, तुमच्याबरोबर महिलासुद्धा येणार असतील, तर तुम्ही आठ ते दहा दिवस अगोदर घरी व्यायाम करा. सूर्यनमस्कार, जॉगिंग, बैठका हे या प्रकारचे व्यायाम प्रकार करा. आणि महिला येत असतील तर त्यांनासुद्धा करायला सांगा, कारण नियमित व्यायामशाळेत म्हणजे जिममध्ये जाणारे जी लोकं असतात त्यांना ट्रेकिंग करताना हे त्रास होत नाही, पण जे जिमला जाणारे नसतात त्यांना अचानक केलेल्या या ट्रेकिंगमुळे पायांवर ताण जाणवतो, गोळे येतात, त्या त्याचा परिणाम त्यांच्या शरीरावर होतो. कधी कधी हृदय हृदयसुद्धा बंद पडण्याची वेळ येते, कारण एवढ्या ट्रेकिंगची सवय नसते. तर तुम्ही हे करत असताना ही काळजी तर निश्चितच करा, जेणेकरून आपलं ट्रेकिंगही व्यवस्थित होईल, आपले आपली सहलसुद्धा आपल्याला छान एन्जॉय करता येतील आणि सगळे सुखरूप घरी येतील घरी येतील. एकंदरीतच मला हे सांगायचं आहे की सुरक्षित राहा आणि पावसाळी सहलींचा आनंद घ्या.